इथे बघा.
200, दुसऱ्या वेळेला 280ला घ्यायला तुम्हाला.
तुम्ही कमी करा मग, ते गिराक जास्त येतील आपले. बघा, नाही.
280 रुपये खरेदी जगावर.
बघा, त्यांचं वाढणार आहे.
मग अजून वाढणार. आम्ही काय करणार? आता 250 रुपये भाव आमच्याकडे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Way all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आज आहे शनिवार आणि आज आम्ही जायला निघालो आहोत ठाण्याला, कारण की आम्हाला आणायचं आहे मसाला. मसाला तर आमचा आहे थोडासा, तरीसुद्धा आता पावसाळा आले तर तयारी करायलाच पाहिजे. तो पण संपायला आले आहे थोडासा ना हो?
थोडासा.
आहे थोडा, पण आपण तयारी केलेली चांगली असते कधी पण, कारण की पावसाळ्यामध्ये काय भेटत नाही आपल्याला लवकर. मसाला भेटतो पण ते विकत भेटतो आणि त्याला तेवढी टेस्ट नसते. ह्याच्यासाठीच आम्ही निघालो आहोत ठाण्यामध्ये. आणि आज आमच्याबरोबर येणार आहे आमची आई पण, कारण की आई पण दरवर्षी येते माझ्याबरोबर मसाला घ्यायला. तर आई येते आणि हा हंशू जाईल बाबाजवळ, कारण की हंशूला नाही घेणार, मसाल्याचा आहे तर ना ठाण्यामध्ये. हंशू राहील बाबाजवळ आणि ऊन खूप आहे आणि हंशूला नाही आवडत उन्हामध्ये फिरायला. तर बघूया, थोडी शॉपिंग करू. आई जर आईचा मूड असला तर, नाहीतर आईचं चल घरी, चल घरी, चल घरी. तर चला आता आपण निघूया आणि पहिला आईला घेऊया आणि मग तिथून ठाण्याला जाऊया. बाय. बघा आई आली बघा. आई सांग कुठे चाललो आपण? मसाल्याला चाललो. मसाला.
ठाण्याला मसाला आणा.
हा बघा, पिशवी आणली बघा आईने मोठी.
पिशवी आणली आज.
<laughs> किती किलोचा मसाला घ्यायचा आहे तुम्हाला? ती आपल्याला
आपल्याला दोन बस झाला.
बस झाला दोन. चला.
आपल्याकडे आहे ना अजून पडले.
हा आमच्या हाय थोडासा पहिला, मग आता थोडासा कमीच घेऊ. मेन आम्हाला गरम मसाला, हळद.
हळद लागेल ना.
हळद लागेल.
हळद लागेल. आणि कलरसाठी ना हो?
हळद पाहिजे मला, हळद.
कलरसाठी.
कलरसाठी मसाला लागेल.
कलरचा मसाला एक लागेल तुला.
एक लागेल थोडा. तर चला आता आपण ठाण्याला भेटू. ठाण्याला गेल्यावर पोचल्यावर भेटू मस्त मसाला जवळ. आणि कसा भाव आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ कंटिन्यू बघायला आजपर्यंत. चला बाय करा आई.
बाय.
बाय. आईस्क्रीम खायला या, आईस्क्रीम हे बघा आई, आईस्क्रीम बघा.
आईस्क्रीम मध्ये या.
आईस्क्रीम खाऊन जातो आम्ही थंड थंड, गरम होते म्हणून. बघा ओला पहिला गरम झाला ना.
मग.
दाखवा आता नीट व्यवस्थित.
थंड.
थंड थंड आईस्क्रीम, ऑरेंज आईस्क्रीम मस्त. आई आम्ही आईस्क्रीम पहिला खातो आता आणि मग निघतो. आणि थंड पाणी वगैरे घेतलं इथून. बघा सुपर मार्केट नाही बघा. आता आम्ही उतरलो, गाडी पार्किंग भेटली आता जागा, गाडी पार्क केली आणि निघालो. बघा आई कुठे गेली? बघा आई. चला, आता बघू आपण ठाण्यात मसाला मार्केटला पोहोचल्यावर भेटू. चला, आता आम्ही पोहोचलो मार्केटमध्ये. इकडे बघा कांद्यांचं आहे, कांदे वगैरे आणि इकडे मसाला. हा, इथून सुरुवात मसाले, पण आम्ही आतमधून घेतो ना, आम्ही जातो गल्लीमध्ये. जय महाराष्ट्र. चला, हे बघा, आता आम्ही पोहोचलो मार्केटमध्ये. कुठे गेले आई? काय चालतं?
डाकू झाले डाकू.
हा, या इथं. <laughs> आई, आई बघा, अजून रुमाल नाही बांधला. हो, दाखवा. ते बघा, डाकू.
डाकू डाकू.
मसाला मार्केट झाला, डाकू आले डाकू. चला, हे बघा मसाले बघू. ते बघा जय महाराष्ट्रवाले.
हा आतमध्ये मोठं दुकान आहे.
आम्ही पोहोचलो जय महाराष्ट्र मसाला मार्केट. ते ना आम्ही मसाला आमचा पहिला घेतला. हा आमचा आहे. किती घेतला आपला? 1000 ना?
1000 रुपयाचा.
हा.
3.5 किलो बसेल.
हजारचा 3.5 किलो. आणि हा हळद 1 किलो.
मला 1 किलो 250 रुपये.
आपल्याला आहे ना ते भाव सांगतील, म्हणजे कसं चालू आहे मसाल्याचा. बताव ना.
हां, आगरी मसाला हजारला 3.5 किलो आहे.
हा.
त्याच्यामध्ये चार जातीची मिरची येईल.
हा.
लवंगी, बेडकी, संकेश्वरी आणि काश्मीरी. आपल्यावरती तिखट कमी पाहिजे, जास्त पाहिजे, तो हिशोबाने टाकतो आम्ही.
हा.
चांगली क्वालिटी आहे ना?
चांगली क्वालिटी. ही लवंगी आहे.
ही लवंगी मिरची आहे ना? ही बघा, ही लवंगी मिरची आहे.
ही संकेश्वरी आहे.
ही संकेश्वरी. ही काश्मीर आहे.
काश्मीरी, बेडगी, संकेश्वरी आणि तिखट, चार जातीचे.
आताचा भाव काय चालू आहे ते सांगा.
हजारला 3.5.
<coughs> हजारला 3.5.
मीडियममध्ये चार पण आहे.
हा.
त्याच्यामध्ये रायधने जास्ती असतात आणि मिरचीची क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे.
आणि हल्दीचा कसा काय?
हल्दी 280, 260 आहे.
दोन्ही.
250 पण देतो मी.
चांगलीमध्ये चांगली कुठली?
सेलम.
चला, तुम्ही भाव तर बघितला तुम्ही. आणि इकडे बघा सर्व मिरच्या आहेत. ही बघा, आई बघते मिरच्या कशा आहेत. जय महाराष्ट्र.
मसाला दुकानाचं नाव आहे.
हा.
आगरी मसाला बांधून घेणार ना, हजारच्या 3.5 किलो आहे.
3.5.
स्पेशल वाला, चांगला वाला, धने बिने सर्व व्यवस्थित माल आहे.
आगरी मसाला आपला.
हा. चार प्रकारची मिरची येतात त्याच्यात, बेडकी, काश्मीर, संकेश्वरी, तिखट. हे 1.5 किलो सामान येतो.
हा, आणि हळद, हळद कशी आहे?
हळद 260 आहे. आता 200-300 रुपये किलो हळद होणार. हळद महाग चालली होते.
वाढत जाईल भाव पुढे अजून. हा, <laughs> इकडे बघा, लवकरात लवकर या. जय महाराष्ट्र. इथे बघा.
बोलतो 280 हळद बोलतो बाय माझी, हे बघ, बोलतोय.
<laughs> इथे बघा.
200, दुसऱ्या वेळेला 280 ला घ्यायला तुम्हाला.
तुम्ही कमी करा मग, ते गिराक जास्त येतील आपले. बघा, नाही.
280 रुपये खरेदी आहे जगावर.
बघा, त्यांचं वाढणार आहे.
मग अजून वाढणार. आम्ही काय करणार? आता 250 रुपये भाव आमच्याकडे.
बघा ताई, तुम्ही कुठून आले? आई, कुठून आले तुम्ही? तलोजावरून. बघा कसा आहे भाऊ. आता तुम्ही घेतला मसाला, कसा वाटला?
<laughs> बघा, तलाच्यावर आले आईचा आहे मसाला घ्यायला आणि आमचा पण चालू आहे बघा इथे. चला, आता भरून घेऊया पहिला आपण मसाला कसा आहे ते.
500 रुपये देईल 2 किलो.
हे बघा, इथे आईचा आणि हा आमचा.
तुमचं
चला, पहिला आता मसाला भरून घेऊ. इथून आहे ना, आम्ही इथूनच डायरेक्ट गरम मसाला घेतले असे, मटन मसाला, चिकन आणि तंदुरी मसाला. चला, आम्ही इथून घेतला काश्मीरी पावडर, KM म्हणून पावडर आहे अशी, हे बघू शकता बघा.
मोकळा झाला थोड्या.
कलर किलो.
1 किलो. हे बघा, इथून हा पण घेतला आम्ही ह्याचा.
500 रुपये भाव याचा.
आणि मग तो वाला डबा पण घेतला आम्ही, असा वाला नाही घेतला तो ना, नाही घेतला.
तो नाही घेतला.
आता हा वाला घेतला.
हो.
चालेल, चला आपण हा वापरून बघूया आता कसं आहे.
दो धनिया, दो हल्दी,
हा
आपली कुठे आहे?
ठीक पिशवी नाही.
दो जीरा, एक बड़ी सौंफ, एक गरम.
आईचा का पहिला?
हा इथं.
मिरच्या
हा, आईचा पहिला घेऊ ना मग. आता मसाला बांधतो बघा आम्ही इथं. बघा, पहिला आईचा करून घेऊ, त्याच्यानंतर आमचा करू. ते आहे ना, पहिला आता आईचा मसाला पॅक करतो बघा आम्ही.
तुमचा जास्ती मसाला आहे ना, 220 देस मधून.
हा काय काय टाकला? बडशेप, अजून काय? जिरा, बडशेप.
सामान बरोबर द्या, सामान बरोबर दे व्यवस्थित. सामान सगळा एक
दे दे, त्याला माहित आहे.
मायू गरम मसाल्यावर तर टेस्ट येते ना.
हे बघा, अख्खे गरम मसाले कसे.
हा, जायचं माझ्या हातात आलं पीस.
भात असेल ना, मग सगळा एकदमच टाका सांगू ना.
टाक ना एकदम उतरा.
एकदमच टाकते, देतो पैसे देतो भात.
बघा आईचा काय चाललंय बघा, काय चाललंय बघा आईचा. एकदा बोलते भाजाचं नाही भाजाचं आहे, आम्हाला कन्फ्युज केलं बघा आईने.
गरम मसाला कमी नको टाकू.
हा बघा, आता आईचा मसाला झाला हा भरून. आता अजून काय झालं बघा आईचा. आईचा विश्वासच नाही बघा.
चांगला टाक, चांगला टाक.
बघा, त्याला हायला लागले आईने. चांगला चांगला. हे बघा.
लवंगा टाकू.
बघा, आई एक एक वस्तू सांगते, हे टाकले ते टाकले का नाही टाकले बघा.
आई तो पकाते आता.
आई मसाला धोका खाते बघा इथे. आई इकडे बघा, आई बघा कशी डाकू झाले, डाकू झाले डाकू. आणि हो बघा,
तुझं काय करी वास येते ना, कोपरा सन्न वय मग म्हणून तोंडाला बांधायला लागते, तोंडाला कोण पेलते का?
डाकू झाले बघा आई. आई दम देते बघा सगळ्यांना. हा मसाला बघ, मसाला सगळेजण आलेत अजून. चला, आता आईचं झाल्यानंतर आपला ना, चला हे बघा, आता आईचा झाला, आता आईचा झाला मसाला भरून. आता आमचा झालाय बघा. हा आमचा मसाला.
मिरची घ्यायची अजून, मिरची बाहेर लाग.
इथे अख्खे मसाले ना, फक्त अख्खा मसाला.
चला, सगळं भरून घेऊ ना पहिला. आई दम देते बघा.
आपने बोला इसके लिए संकेश्वरी और लिए हाँ.
अभी आपने दिखाया, आपको दिखाया ना, अलग दिखाया, जैसे दिखाया वैसा ही तो रहेगा. अभी अलग कहाँ से करेंगे?
ए, अच्छा माल दे.
हा, चांगला दे.
4 किलो को ले, 4 किलो को.
अच्छा माल का पैसा दे.
आता आमच्या मिरच्या भरतात बघा मसाला.
बी नको देऊ, बी नको देऊ.
मिरची.
भी नहीं.
ये नहीं देगा. ये सब कौन सा मिर्चा डालते हैं, सब अच्छी क्वालिटी का दिया है. अच्छी क्वालिटी.
तिघांची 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 संपून.
इथे आईसाठी घेतल्या मिरच्या आणि नंतर मसाला टाकतील बघा याच्यात. आता आमचा मसाला मिरची बघा, आईची थाली भरून आता आमची आई बाजू आईचा बघा. चलो. नाही वजन. आता मसाले आमचे मिरची मसाला भरून झाला. आता आम्ही जाऊ तिकडे कुटायला ना हो. हा, चक्की जवळ चला. मसाल्यातून निघालो आणि इकडे बघा कांदे वगैरे आहेत खूप सारे मस्त. कांद्याचे गोणी आहेत. पावसाळ्याची तयारी लोकांची चालू आहे. आई बघा कशी धावते, बघा आई कशी धावते. <laughs> चला, आम्ही चाललो चक्की जवळ आता मसाला कुटायला. आम्ही आहे ना आलो मसाला चक्की जवळ आणि इकडे बघा आता मसाले पहिला आता भाजून घेते. इथे बघा ही मशीन आहे मसाले भाजायची. हे बघा आता पहिला आहे ना आईची हळद कुटून झाली, आता आपली दिले ना. एवढी गोल मोठी आणले बघा. हा, डन. बघा मसालावाल्याने मसाला डोळ्यात घातला मस्त. इथं आले ना बाहेर तुझी झटकते. सगळं डोळ्यात गेला मसाला. आई बघा आता तू चालला मसाला. आईला चिंता टेन्शन झाले मसाला. आता आईचा मसाला हा आपला ना, हा आमचा झाला भाजून. आता आईचा मसाला भाजतात बघा तिकडे. इथून रस्ता वाटते ना, येतात आता लोक. चला आता आईचा मसाला टाकला, मिरची वगैरे आमची झाली भाजून मस्त ही बघा. डन. आता हा आमचा झाले भाजून. इकडे बघा मशीन आहे भाजायची. आता आमचा मसाला चालला इथे.
बघा आता आईच्या मिरच्या मसाला भाजून झाला मस्त.
बरं आहे.
हा.
बरं आहे. बरं आहे ना, एक आहे
हा बघा, आता आमचा मसाला दळून झाला. इकडे बघा, मसाला कुटून झालेला आहे. आईचा पण मसाला दळून झाला बघा कुटून. हा बघा, आहे बरोबर. हे बघा.
वाढल्या म्हणून मिरची आणि
बघा.
मिरच्या तरी वाढल्या म्हणून.
हा ना 2000चा मसाला आहे, 7 किलो. 7 किलो झाला बघा. 1000. हा बघा, आता हा दुसरा मसाला आईचा 3.5 किलो, 1000चा बघा. हा मसाला वेगळा आणि हा वेगळा आहे. आई, टाका त्याच्या डायरेक्ट. हळद, हळद. चला, आईचा स्टॉक झालेला आहे वर्षभराचा. नाही.
सगळं घेतलं का? पिशवी पिशवी घेतल्या सगळं?
इकडे आमचा आहे बघा, इथे आमचा. चला, आता पॅक झाले, घरी गेल्यावर दाखवू. चला चला, मसाला झालेला आहे आईचा बघा. चला, हे बघा, पब्लिक आहे इथे केवढी. इकडे बघा, आईने एवढा मसाला घेतला ना, कोणाला पाहिजे तर या आईच्या इथं. चला, आमचा मसाला झाला, आईचा पण झाला बघा. चला, हे बघा आई कसे आले बघा. आणि ठाण्याला खूप सारे काम चालू आहे बघा, रोडचे वगैरे काम चालू आहे आता. हो बघा कसे चालले तो. हा दाखवू. चला, आता भेटते पुढे तुम्हाला गाडीजवळ आपल्या. आता आम्ही डायरेक्ट भाजी मार्केटमध्ये आलो.
सवलत
हे बघा हो.
हा, आंबे घेतो आंबे.
मसाला वगैरे झाला, मसाला गाडीमध्ये ठेवून आलो डायरेक्ट आणि भाजी म्हणजे मार्केटमध्ये आलो बघा. आता इथे असले आंबे मस्त अंशूची आवडते बघा. आई घेते अंशूला.
1 किलो कर.
इथून मस्त आता अंशूसाठी आंबे घेते. आई बारीक आहे मस्त.
वहिले वहिले.
हे बघा, मस्त भाज्या आहेत सर्व, गवार, तोंडली, भेंडी,
70 रुपये.
हे बघा शेंगा, वाटाणे. चला, आई बा कुठे गेली? हा मार्केटला आलो. चला, जाताना घेऊ आता, पिशवी वजन हो तुमच्या हातात. चला भाऊ, काय काय मार्केटला, भाजीच्या मार्केटमध्ये आहोत आम्ही आणि इथून घेतो मस्त टमाटे. अहो कशी दिली टमाटे?
40 रुपये.
ही 40 ना? हे बघा, ही वाली 40 रुपये किलो आणि ही 30 आहे.
30.
इथे बघा, सर्व भाज्या आहेत इथे. हे बघा, हे काय लोणच्याचा ना? हे ये लोणच्याचा.
हा. चला बघा, ठाण्याचा भाजी मार्केट. घेतली आम्ही शेंगा. शेंगा मस्त आहे बघा. चला, 100 रुपये किलो ना? 100 रुपये किलो. चला, आई कुठे गेली? ती आई बोलाली गायब. आई पुढे बोलाली ती. आम्हाला किती वाजले? 5:30 वाजले बघा आम्हाला इथे, 5:30 ठाण्यामध्ये.
17:22 म्हणजे 5:30.
एवढं गरमी आहे ना बाहेर. हा, एवढी गरमी आहे ना. बघा, आम्ही काय आणला?
लिंबू.
निंबू. बघा आई, बघा.
लिंबू सोडा.
हा बघा, आईची कशी गोण भरले मसाल्याची. आईचा स्टॉक झालेला आहे पूर्ण पावसाळ्याचा आणि आमचा पण झाला.
मसाले कोण बरे.
आता आम्ही निघू, कारण की बाहेर ना खूप खूप म्हणजे खूप जास्त ऊन आहे. तर आता काय खायला बियायला नाही जात. आईला नको ना आई?
नाही, नको बाबा.
आई नको बोलतो बघा.
मी खालाच नाही काय.
हे बघा, निंबूच पितो आम्ही, निंबूच.
नाही, डाळ बिल जेवतो तुम्ही नाही जेवू तिसरा जाय पी नाही जेवू तुला जेवू नाही काय कवा शिजन कवा जेवू.
आता चला, आता आपण भेटू.
आहे आमच्या घरात पाहिजे का?
थांबलो कुठे तर, नाही तर मग घरीच. चला, आता आम्ही आलो मस्त आईच्या इथे. डायरेक्ट मसाला कुठून मसाला वगैरे आणला आणि डायरेक्ट नाश्ता इथंच घेऊन आलो.
वडे.
बघा, वडापाव मस्त आहे बघा. ही बघा आई.
हे बघ, वडापाव खाता जेवण नाही.
अंशु, हा बघा, अंशु खाला वडापाव खातो का?
चटणी घे.
वडापाव मस्त गरमागरम वडापाव, भजी आणि मस्त ठाण्यावरून आणलेली भेल आहे ना, हे बघा.
वडापाव, भजी. भेल करूया आता.
आता भेल आणले आम्ही 2 पॅकेट. तर तिथं कांदा, मिरची, टोमॅटो भेल बनवतो मस्त आता बाबा आणि आम्ही. बघा, बाबा बनेल बघा आता भेल खायला. हे बघा, भेल आणले आम्ही मस्त ठाण्यावरून. चला, मस्त नाश्ता करतो वडापाव, या खायला तुम्ही पण.
घे खा.
हे बघा, ठाण्यावरून आणलेली भेल बनवली मस्त आम्ही. आता त्याच्यात लिंबू टाकतो, लिंबू बघा, लिंबू मार्के मस्त भेलवाले भेल. बाबा लवकर भेल खायला या.
बघ.
<laughs> टाकू अजून
भजी घ्या त्यामुळे.
मच्छी टाकू ना. बघा भेल.
आलीच नाही.
चला, भेल खाऊन.
या आई, आईला या.
आई बघ कशी आहे हा.
हा हा, टाका चला.
दे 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 दे.
चला भेलवाले बघा, आता आम्ही भेल देतो आता.
तेव्हा दिवस देऊन या बाबाला, बाबाला येऊन दे.
बघा या.
हो.
तुझा पाहिजे, चल बाबाला दे. बस बस, अंशूला दे.
भेल या, भेल खायला मस्त की.
तुमचा अंशूला घे, चल
अंशू.
या या ही बाबाला.
बाबा कुठे गेला बाबा?
बापाला दे.
आई आपल्याला काय,
तुला येऊन दे.
बोला बाबाला.
आपल्या दोघं याच्या.
तुला दे, मला यांचे जे बापाला.
अशी मस्त भेल बनवली, भेल ठाण्याची स्पेशल भेल आहे ही. कशी आहे रे अंशू?
मस्त.
कशी असते माहितीये का? सगळा तिथे आयता दिलेला असते बघा, सगळं मिक्स, फक्त कांदा कापून टाकायचा आणि टोमॅटो. लगेच माझा नाव, क्रेडिट कोणाला? मला फक्त. काय वा, मी मेहनत केली मी. कोणी रे? मी, मम्मीनी आणि आईने हलवली बघा मस्त भेल. कशी लागते?
Super duper.
Super duper hit आमची भेल झाली बघा. आमची भेल कशी झाली बघा, सुपर डुपर हिट. अशी करायची असते भेल, अशी. अंडरस्टँड अंशू?
नाही.
अंडरस्टँड? अशी करायची असते. चला तुम्हाला दाखवते आई बाबा आल्यावर. आणि खाली आता बाबा आले बघा भेल खायला. हे बघा मस्त भेल. बाबा कशी आहे? मस्त ना?
सुपर डुपर आहे.
बाबा आता भेल खायला, मग वडापाव खायला बघा बाबा.
लिंबू टाकला.
लिंबू टाकले माहिती अजून तुम्हाला. हे बघा मस्त, या खायला. मी खाते, ही मी खाते बघा.
तर चला, हे बघा, आम्ही आलो. मग अशा आईच्या इथे गेलेलो, तर डायरेक्ट आता येऊन फ्रेश वगैरे आत्ता जस्ट झाली मी, कारण की ब्लॉग वगैरे एवढा काही शूट नाही केला आईच्या इथे, फक्त नाश्ता वगैरे केला आणि तिकडून डायरेक्ट निघालो. म्हणजे आम्ही जरा गेलेलो बाहेर तिथूनच, तर आत्ता येऊन जस्ट फ्रेश झाली. एवढा बाहेर गरमी आहे ना, तर असं काही ब्लॉग वगैरे करायची इच्छाच नव्हती. तर डायरेक्ट घरी आलो, फ्रेश झालो आणि चला थोडासा तुम्हाला दाखवते आम्ही काय काय सामान आणलं आहे ते. मसाला तर डायरेक्ट ओने आतमध्येच ठेवला ना हो, आतमध्येच ठेवून दिला, कारण की हंशू कसा आता जरा धडपडणारा मुलगा आहे इथे इथे.
आतमध्ये.
मग मसाला आम्ही लांबच ठेवला त्या रूममध्ये, बेडरूममध्ये, दुसऱ्या बेडरूममध्ये. तर बाकीचा जो सामान आम्ही आणलेला आहे थोडाफार तो तुम्हाला दाखवते. चला, आता जो आम्ही मसाला आणलेला आहे ना, मसाल्याचा भाव कसा आहे ते तुम्हाला सांगते. आता आम्ही हजाराचा घेतला तर आम्हाला हजारामध्ये 3.5 किलो मसाला पडला. आणि आईने 2000चा मसाला घेतला तर आईला मसाला पडला 2000चा 7 किलो मसाला झाला आईला. तर आईचा जास्त होता आणि आमचा थोडासाच होता, कारण की आमचा पहिला ऑलरेडी आहे घरामध्ये मसाला, तर जास्त काय मसाला घेतला नाही.
आणि आईने अजून हजारचा घेतला.
हां, आईने एक्स्ट्रा हजारचा घेतला काहीतरी.
हजारचा अजून घेतला तर मसाला जास्त नाही.
<laughs> हे का आईचा दिमाग, आई काय बोलत नाही का, <laughs> आई बोलली एकत्र घेतला का ते सामान कमी टाकतात ना हो. तर मग आईने थोडासा एक्स्ट्रा दुसरा हजारचा घेतला वेगळा, तो मला वाटतं ताईसाठी असेल. तर हळदसुद्धा घेतली आम्ही, तर हळद आम्हाला पडली 250 रुपये किलो हळद. तर चांगल्या क्वालिटीचीच घेतली आम्ही पण. तर चला, गेल्या वर्षी मसाला घेतला तर थोडा भाव नव्हता सांगितला, थोडाफार जेवढा मला माहिती पडला तेवढा तुम्हाला भाव सांगितला. आणि जास्त वगैरे काय मी एवढं भावाच्या वगैरे व्हिडिओज नाही घेत, तरीसुद्धा तुमच्यासाठी थोडाफार शूट केला. मला नाही तेवढी सवय, मी व्हिडिओज वगैरे प्राईज वगैरे जास्त नाही काय काढत, पण आता गेले तिथे तुम्हाला समजण्याकरता थोडाफार विचारला ना हो. तर चला आता मी कांदे वगैरे काय थोडाफार घेतलेले आहे तुम्हाला दाखवते. ज्यांनी कोणी मसाला बनवला नसेल, म्हणजे झाला नसेल घेऊन, त्यांनी लवकर लवकर जा आणि मसाला घ्या, कारण की आता मसाल्याचा अजून भाव वाढणार आहे असं ते बोलत होते तिकडे. आपल्याला तर काय माहिती नाही, पण ते तिथे बोलले की मसाल्याचा भाव वाढेल, कमी नाही होणार. आणि मी पहिली गोष्ट मी मसाला कधी आणायला जात नाही, आई वगैरे आमच्या आणतात. तर आता मी पण थोडं थोडं शिकते मसाला वगैरे कसं आपल्याला सवय करायलाच पाहिजे प्रत्येकाला मसाला घ्यायला, कधी कोण आणते कधी कोण नाही आणत. तर कोणावर डिपेंड राहण्यापेक्षा आपण पण ती सवय केलीच पाहिजे, शिकलोच पाहिजे कोणती पण गोष्ट करायला. तर चालेल, हरकत नाही, थोडं थोडं गोष्टी शिकूया आपण. आणि ज्यांनी कोणी मसाला घेतला नसेल त्यांनी लवकर जा आणि लवकर खरेदी करा. ज्यांनी कोणी घेतला नाही त्यांच्यासाठी, ज्यांनी घेतला असेल त्यांच्यासाठी नाही. तर चला आता आपण तुम्हाला दाखवते मी थोडाफार सामान आणलं आहे काय काय ते. आम्ही आहे ना ठाण्यावरून पहिला घेतले, जे ठाण्याचे फेमस पापड आहेत, नीलम पापड. फक्त याचं पॅकेजिंग चेंज झालं आहे, बाकीचं काय नाही. हे बघा, नीलम पापडचं पॅकेट घेतला मी एक हांजीसाठी, आणि मोठावाला लसूण घेतला. हा बघा किती मोठावाला लसूण घेतला, मस्त मोठावाला लसूण पण घेतला आम्ही ना हो. तर हा लसूण पडला आम्हाला 280 रुपये किलो, आणि आम्ही हा लसूण घेतला 3 किलो.
3 किलो.
हा बघा 3 किलो लसूण घेतला आम्ही मोठावाला मस्त. हे बघा मोठा लसूण आहे खूप, ठाण्यावरूनच. आणि हा छोटावाला पण लसूण घेतले बघा आम्ही थोडासा. मला मटणमध्ये अख्खा टाकायला लागते मसाला हे लसूण, तर मी थोडासा तो पण घेतला छोटावाला लसूण. हा बघा असा वाला घेतले छोटा मटणमध्ये अख्खा टाकण्यासाठी हा वेगळा घेतला. आणि तिकडनं घेतले मसाला मार्केटमधूनच हे बघा, हे मसाले घेतले तीन, तुम्हाला दाखवलेच मगाशी मी, बघितलं असता तुम्ही. ते तीन मसाल्याचे डबे घेतले बघा. हा बघा, तंदुरी मसाला, इथे चिकन मसाला एव्हरेस्टचा आणि हा आहे मटन मसाला. हे बघा, तीन मसाले घेतले, थोडे टोमॅटो घेतले, तिथून आंबे घेतले असे कैरी. आणि घरी आलो तेव्हा गावातून घेतले 15 किलो कांदे. हे बघा, पावसाची सोय, पावसाळ्यातली सोय थोडीफार करून घेतलेली आहे, लसूण वगैरे.
आणि ते शेंगा.
बाकीचा राहिला असेल ना ते नंतर आल्यानंतर करू. हे बघा, आणि ह्या शेंगा घेतल्या, भुशेंगा. एवढा सामान आम्ही घेतला. तर चला, सामान तर तुम्ही बघितलंच. थोडंफार आम्ही पावसाळ्याची म्हणजे थोडीफार सोय केली, म्हणजे कांदे वगैरे 15 किलो, लसूण घेतला. आता राहील ते बटाटी आणि बाकीचं थोडं थोडं सामान असेल असेल तो आम्ही खरेदी करूच. तर जेवढा पाहिजे होता तेवढा तर सध्या घेतला. तर चला, आता काय तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? तर चला, छोटासाच ब्लॉग होता मसाल्याचा. तर मग कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला, आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then, take care, bye bye and good night.